श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? चला, आज मी देवपूजा रोज नित्यनियमाने कशी करते त्याविषयी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हीही तुमच्या घरामध्ये देवपूजा अशीच करत जा, कारण आपलं देवघर जितकं स्वच्छ असलं किंवा आपल्या देवघरामधील मूर्त्यांमध्ये जितकी ऊर्जा असली तितके आपल्याला अनुभव येत असतात आणि आपली सेवा जितकी व्यवस्थित देवांची होत असली तसे आपल्याला त्याचे फळ मिळत असतात. बरेचसे लोक काय करतात, देवपूजा करतात पण मग मंदिर जे असतं ना त्यांचं मंदिर व्यवस्थित साफ करत नाही. पण आपल्या घरामध्ये मंदिर व्यवस्थित साफ झालं पाहिजे. हे आहे माझे हनुमान दादा. पंचमुखी हनुमान देवताची प्रतिमा आपण घरात ठेवू शकतो, मूर्ती घरामध्ये नाही ठेवायची. आणि विशेष म्हणजे मंदिरामध्ये जिथे तुमचं मंदिर आहे तिथेही जमलं तर नका ठेवू, कारण ब्रह्मचरी असतं आहे हनुमान दादा आणि यांच्यासोबत काहीतरी नातं जसं भावाचं म्हणा जोडायचं आहे ते म्हणून तुम्ही त्यांची सेवा करू शकतात. आमचं जे मेन देवघर आहे ते खालती आहे, पण आम्ही सर्व ऑनलाईन सेवा करत असतो, त्या कारण खालती नेटवर्कचा खूप इश्यू आहे आणि मग त्या कारणाने मी हे जे स्वामींची मूर्ती अभिषेक वगैरे आम्ही ज्यांचे करत असतो त्यांची मी वरतेच घेऊन येते आणि वरते बसून मी पूजा करत असते, कारण खालती नेटवर्क येत नाही. आमचा ग्रुप आहे, आम्ही मिळून सेवा करत असतो. तर तुमचे जे मेन मंदिर जर का असेल तर हनुमानजीची सेवा तुम्ही करा, पण हनुमानजीची मूर्ती अशी वरती तुम्ही मूर्ती नाही सॉरी हनुमानजीचा फोटो पंचमुखी हनुमानजीचा तुम्ही वरती लावू शकता. आणि तुमच्या घराचा जर का दरवाजा दक्षिण दिशेला असला तर तुम्ही दक्षिण दिशेला हनुमानजीची पंचमुखी रूपात घराच्या बाहेर दरवाजावरती तुम्ही फोटो तुम्ही लावू शकता. चला तर करूया, मी कशी पूजा करते त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आज गरमीचं वातावरण खूप जास्त आहे आणि फॅन चालू केला तर तुम्हाला आवाज व्यवस्थित येणार नाही, त्यासाठी मी आता फॅन बंदच ठेवते. हे आहे भोले बाबा. हे याच्यामध्ये माझी माळ आहे. माळ माळ आपली जे आपण नामस्मरण करतो ती माळ याच्यामध्ये आहे. आपली माळ कधीच कोणाला दिसू नये, त्याच्या मागचं काय कारण आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे बघा आपले स्वामी. रोज स्वामीचा अभिषेक करायचा. तुम्हाला सोळा वेळा पुरुष सुक्त, सोळा वेळा स्त्री सुक्त आणि एक वेळा पवमान सुक्त म्हणायचं असते. स्वामींचा अभिषेक कसा करतात त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहेतच, पण त्याआधी आजची माझी जी देवपूजा आहे मी ते तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये जे स्वामी समर्थ महाराजांचे फोटो किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असते तर फोटोला तर आपण अभिषेक करू नाही शकत, कारण की फोटो खराब होऊ शकतो. तर तुम्हाला करायचं काय आहे, फोटोला रोज थोड्याशा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं.
आणि कपडे वगैरे तुम्ही मी एक दिवसानंतर किंवा दोन दिवसानंतर ह्या जो कपडा आहे आपला मंदिराचा तो बदलत असते, तुम्ही तसा बदलत राहा, कारण तो स्वच्छ असावा. जितकं आपलं देवघर स्वच्छ असेल किंवा जितके आपली देवघरामध्ये स्वच्छता राहत असेल आणि आपल्या देवघरामध्ये जितकं पॉझिटिव्ह लागत असेल तितकं चांगलं. माझा दुसराही कपडा आहे, ह्या राहू देते. बघा माझ्या देवांचे कपडे किती सर्वे आहे याच्यात. nishank ho re mana, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी भट पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क अद्भुत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जय जय स्वामी समर्थ. हे आहे आपले स्वामी, स्वामीची प्रतिमा आहे ही. हिला पण व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची रोज नित्य नियमाने. ह्या कापड आहे बघा स्वच्छ करण्यासाठी. मला सवय आहे म्हणजे रोज स्वामींची पूजा करत असताना मी स्वामींचा फोटो नित्य नियमाने ह्या स्वच्छ करत असते, कारण जोपर्यंत तसं करत नाही तोपर्यंत मला आवडतच नाही. आणि बघा माझा ह्या भाव आहे, मी तर करत असते. हे स्वामींच्या चरणांचं जे गंध आहे ते मी माझ्या डोक्याला लावत असते स्वामींचा आशीर्वाद म्हणून. आणि ह्या कपड्याची एक बाजू त्या बाजूने प्रतिमा स्वच्छ करून घ्यायची. तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी आले असतील तेव्हापासून बरेचसे परिवर्तन आले असतील. मीही आधी काही इतक्या सेवा करायच्या नाही, पण जसे जसे स्वामींविषयी मला कळत गेलं आणि आयुष्यामध्ये बघा उतार चढाव हे येतच असतात, कारण उतार चढावशिवाय आयुष्य नाही. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये काही आणि काही टेन्शन असतंच, कोणीच व्यक्ती सुखी नाही. कधीच कोणाला पाहून निराश राहू नका, कारण आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्यासोबत घडत असतं ते आपल्या पूर्वजन्माचं कर्म असतं आणि जे जे आपल्याला मिळत असतं. बरेचसे लोक रात हा म्हणजे आता बघा ते कुंभमेळाव्यामध्ये ती मुलगी होती, काय नाव होतं तिचं, मोनालिसा, रातोरात व्हायरल झाली, रातोरात फेमस झाली. तर हे तिचं मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य असेल. म्हणजे एखाद्या व्यक्तीला रातोरात प्रगती मिळते कमी मेहनत केल्यानंतरही, त्या व्यक्तीचं ते मागच्या जन्माचं कर्म आणि मागच्या जन्माचं पुण्याचं फळ असतं. तर कधीही जीवनामध्ये काही कष्ट येत असले तर देवाला बोलू नका, कारण ते आपलेच केलेले सर्व कर्म आहे. त्याच्यामध्ये कोणीच काही करू शकत नाही. आणि कधीच पाप, आता आपण बऱ्याच वेळा काय म्हणता, मी तर इतके चांगला वागतो, मी तर इतकी चांगली सेवा करतो. मलाही प्रश्न येतो तसा की ह्या जन्मामध्ये जे आपण चांगले कर्म करतो मग त्याचं काय? मग कधीही पापाने पुण्य हे कट होत नाही किंवा पुण्याने पाप हे खतम होत नाही. विषय असा आहे की एखाद्या वेळेस जर का आपण कोणतंही कार्य केलं आणि ते खूप चांगलं झालेलं आहे, त्याचं फळ आपल्याला कसं मिळतं, जसं आपला कुठे ॲक्सिडेंट होणारा असेल आणि आपल्याकडून चांगले कर्म आता वर्तमानामध्ये घडत आहे. बघा, भविष्य आपण पाहू शकत नाही आणि म्हणून भविष्याची चिंता करून कधीच दुखी राहायचं नाही. आणि जे आपलं पास्ट आहे म्हणजे जे आपलं भूतकाळ आहे ते आपण बदलू शकत नाही. बऱ्याच वेळा आपल्याकडूनही काही अशा चुका होत असतात की नंतर आपल्याला असं वाटते की आपण जर काही असं केलं नसतं तर आपल्या आयुष्यात पुढेही आता वर्तमानमध्ये जी घटना घडत आहे ती घडली नसती. तर ते ना आपलं लिखित असतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये भक्ती येणं किंवा देवाचं एक वेळाही नाव घेणं हेही विधिलिखित असते. आपले काहीतरी कर्म असले तरच आपण एखादी सेवा करू शकता. आता जसं स्वामीची सेवा आपण करतोय, आपण स्वामी सेवेकरी आहे, तर याच्या मागचं कारण असं आहे की आपले काहीतरी मागच्या जन्माचे असे चांगलेही कर्म असतील ज्याच्या कारण आपण स्वामी सेवाच्या याच्यामध्ये जुळलो आणि आपण स्वामींची सेवा करतो. आणि मुळात म्हणजे स्वामी सेवा करण्याकरता भाग्य लागते आणि भाग्य असते त्याच लोकांना स्वामी स्वामी सेवेमध्ये आणत असतात. स्वामी हे दत्ताचे अवतार आहे हे आपल्याला माहितीच आहे. आणि कधीही ना आपण सेवा करत असतो तर ती स्वार्थापोटी करू नये की देवा मला तुम्ही असं काही द्या आणि काही नाही, ही सेवा म्हटली जाणार नाही, हा नित्य नियम आहे. सेवा म्हणजे आधीचे लोक तप करत होते, आपण तसं करतोय का नाही, आपण काहीच सोडलं नाही, आपण सर्व करतोय. आपण तर देवाला सुद्धा बोलतो की मी तुझा एवढं रोज पूजापाठ करतो तरी तू माझे काही जे प्रॉब्लेम आहे ते कमी करत नाहीये. येतं आपल्याला विचार बऱ्याच वेळा. पण मग कसं असतं माहिती आहे का, बरेचसे लोक असे आहे जे इतकं स्वामींचं किंवा इतकं देवांचं करतात तरी देखील ते कधी देवाला म्हणत नाही मला असं दुःख का. जे आपले आधीचे म्हणजे भगवान अवतार सुद्धा, रामाचा अवतार भगवंताचा होता, ते सुखात राहिले का? त्यांना किती कष्ट झाले झाले ना, ते तर भगवंत अवतार होते, एक क्षणामध्ये ते सर्व संपवू शकत होते, काही केलं का नाही? तर तसं असतं. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक वस्तू ह्या विधिलिखित असतात आणि त्या होतच असतात. बघा, मी ह्या विषयावरती जास्त बोलली तर खूप बोलू शकते, कारण म्हणजे स्वामीचे जे सेवेकरी आहे ना त्यांना स्वामींनी ह्या एक आशीर्वाद दिलेला असतो. जर का त्यांना कोणी बोलायचं म्हणजे का कोणत्या विषयावरती बोलण्याचं सांगितलं, तो व्यक्ती आरामात दोन अडीच तास बोलू शकतो नॉनस्टॉप. इतकी स्वामीची ही आपल्यावरती आशीर्वाद रूपी माया असते किंवा आशीर्वादाचं हे दिलेलं फळ असते की आपल्याला जर का कोणी सांगितलं की तुम्ही काहीतरी बोला, आपण तेवढं बोलू शकतो. तर जास्त न बोलता मी तुम्हाला माझी पुढची पूजा दाखवते. हे माझ्या स्वामींचं आसन आहे, हे इथे माझे स्वामी बसत असतात.
आणि हे माझ्या लड्डू गोपालचं आसन आहे. इथे माझे लड्डू गोपाल बसत असतात, श्रीकृष्ण भगवंत. हिच्यामध्ये माझी माळ हे मी त्याच्या बाजूमध्ये ठेवून देते. तिथे त्या साईडला श्रीयंत्र आहे. आणि मी रोज अभिषेक करत असते स्वामींचा, पण आज मी अभिषेक करत नाही कारण आज थोडा वेळ जास्त होऊन गेला आहे. थोडा लवकरच अभिषेक करायचा, एकदम जास्त वेळ करू नये. आणि आसन वगैरे व्यवस्थित स्थापित करून स्वामींचा अभिषेक कसा करायचा हे तुम्हाला माहीतच असेल, कारण जि-, कारण जितके लोक मला पाहत अस-, पाहतात म्हणजे व्हिडिओ माझे बघतात तितके लोक स्वामी सेवेकरी असतीलच, मला माहिती आहे. आणि जे नसतील, ज्यांना माहिती नाही आहे ते मला कमेंट करा की अभिषेक कसा करायचा, ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. तर बघा, आता सर्वात मोठी चूक आपली देवपूजा करत असताना आपण एकाच ताटामध्ये किंवा एकाच याच्यामध्ये सर्व देवांची पूजा करतो, तसं करू नये. प्रत्येक देवांसाठी वेगळं वेगळं तीर्थ, वेगळं वेगळं, बघा मी तुम्हाला तेही दाखवून देईल. आता जसे आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. माझे स्वामी, स्वामींचा मी अभिषेक करते, गळती लावून करते, पण आज फक्त स्वामींना आंघोळ करवते, म्हणजे स्वामींचं फक्त स्नान करत आहे, अभिषेक आज मी करत नाहीये. तर आज मी शंखाने ह्या स्वामींचा स्नान करत आहे. तुम्ही स्नान करण्यासाठी दूध, गाईचं दूध, पंचामृत ते घेऊ शकतात, बरोबर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. इथे स्नान झालं. स्नान झाल्यानंतर स्वामींना स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि स्वामींना त्यांच्या जागेवरती स्थापित करून द्यायचं. सुप्रतिष्ठितमस्तु, सुप्रतिष्ठितमस्तु, सुप्रतिष्ठितमस्तु. बघा मी एक विसरली, दीप प्रज्वलित करून घ्यायचा. आज आहे शनिवार आणि शनिवारला मी हनुमान दादांची पण आरती करत असते. आणि शनिवारला मी, अं, तीळचं तेल जे येतं, तीळचं तेल असतं ना, त्याचा दिवा लावत असते. तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकतात. आणि असं असं जर म्हटलं ना तर नेहमी तीळच्या तेलाचाच दिवा लावायचा, कारण, अं, जे दुसरं तेल येतं ना आपलं साधं आपण जे खात असतो ते तेल इतकं चांगलं नसतं. आणि देवाला तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा. आणि हनुमान दादाला तुम्ही सरसोच्या तेलचा दिवा सुद्धा लावू शकतात.
याच्यामध्ये स्वामींची अंघोळ केली होती, हे तीर्थ एका साईडमध्ये काढून घ्यायचं. परत दुसरं घ्यायचं, तिथे आपल्याला श्रीकृष्णाला अंघोळ करायची आहे, तर तिथे पण शंखमध्ये तीर्थ घ्यायचं आणि अंघोळ करायची. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. ओम श्रीकृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्ण कन्हैया लाल की जय. आता कृष्णाला पण स्वच्छ करून घ्यायचं एका कापडाने. बघा, मी कापड एकच घेतला आहे, पण वेगळ्या वेगळ्या बाजूंनी साफ करत आहे. जिथे एक वेळा मी फोटो साफ केला ते वेगळं, जिथे स्वामींना स्वच्छ केलं स्वामींची मूर्ती ते वेगळं. आणि आता कृष्णाला पण सुप्रतिष्ठितमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु. हे बघा, हे बसले आपले कृष्णजी. हम्म त्यानंतर हे तीर्थ पण हे काढून घ्यायचं आहे, बरोबर. एकाच एकाच याच्यामध्ये अंघोळ करायची नाही. आपण अंघोळ करतो तर आपण आपल्यासाठी वेगळं पाणी घेतो अंघोळ करताना, घरातले जे लोक आहेत ते वेगळं घेतो, बरोबर आहे ना. असं नाही ना की सर्व एकाच पाण्यामध्ये अंघोळ करतो, तसं देवांना पण करायचं आहे. बरेचसे लोक एवढं मोठं ते काय असतं तामण घेऊन घेता, त्याच्यामध्ये पाणी टाकून देता आणि त्याच्यामध्येच देवांना डुबवता काढता डुबवता काढता. असं कधीच करायचं नाही. हे सर्वात चुकीचं म्हणजे देवपूजा करण्याची रीत आहे. असं कधीच करू नये, याचे दोष लागतात. आता आपण महादेवांची पूजा करून घेऊ, भोलेबाबांची. तर बघा, शिवजींना कधीही शंखाने अंघोळ घालू नये, कारण त्यांना चालत नाही. शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. सौराष्ट्रे सोमनाथच श्रीशैले मल्लिकार्जुन उच्चचिन्या महाकाल ओंकार ममलेश्वरम.
ही झाली माझी देवपूजा संपन्न. नैवेद्य वगैरे दाखवून द्यायचा, आरती करून घ्यायची. मस्त मन प्रसन्न वाटते आपल्याला. कशी वाटली तुम्हाला माझी देवपूजा नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशीच पूजा करू शकता. जे काही आपण खातो ते नैवेद्य आपल्या देवाला दाखवायचं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.